तर कानात कधीही काडी घालू नये. आता मधुमेहामध्ये सुद्धा कानाला दुर्लक्षित करून चालणार नाही, तर निसर्ग कानाचा पडदा फोडून टाकतो. मी डॉक्टर विनया चितळे चक्रदेव आणि आज आपल्याला कानाची काळजी कशी घ्यायची ह्याबद्दल सांगणार आहे. कान म्हटला की बाहेरचा कान, मधला कान आणि आतला कान असे कानाचे तीन भाग आहेत. आता हा बाहेरचा कान फार महत्वाचा आहे. हा बाहेरचा कान काय करतो? बाहेरचा कान ज्या ध्वनी लहरी आतल्या कानाला धोकादायी आहेत त्याचं फिल्ट्रेशन करतो, त्या आत पोचून देत नाही. आपण बाहेरच्या कानाची काळजी घेण्यासाठी काय केलं पाहिजे? आता वेगवेगळ्या ठिकाणी सुंखलं घालणं, कुठे बिबाळी घालणं याची खूप मोठी फॅशन आली आहे. तर आपण लक्षात ठेवावे की कानाच्या पाळीचा जो मौसर भाग आहे त्यातनं जर कानातलं घातलं तर सहसा इन्फेक्शन होत नाही. पण कानाच्या बाळीचा जो कडक भाग आहे तिथं जर तुम्ही सुंखलं घातलं तर इन्फेक्शन होऊ शकतं आणि ते अतिशय स्टरिलाइज्ड टेक्निकमध्ये केलं गेलं पाहिजे. नाहीतर इन्फेक्शन झालं तर कान वेडावाकडा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लगेच इन्फेक्शन झालं तर डॉक्टरकडे गेलं पाहिजे आणि उपचार घेतले पाहिजेत. आता बाहेरच्या कानात आपण या इयर कॅनाल बद्दल माहिती ऐकूया. हा इयर कॅनालची जी त्वचा आहे ती अतिशय नाजूक आहे. त्यामुळे मोठा प्रश्न येतो की रोज उठून कान साफ करण्याची गरज आहे का? तर अजिबात नाही. नैसर्गिकरित्या मळ हा कानाच्या पडद्यापाशी तयार होतो. कानाच्या पडद्यापाशी तयार झालेला मळ हळूहळू बाहेर फेकला जातो. मग कान साफ करायला काडी वापरली, काडी वापरायची का? तर अजिबात नाही. काडी वापरली तर हा मळ बाहेर न निघता तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध काम करून अजूनच तो आत ढकलून टाकता. त्यामुळे कानात काडी घालणं अजिबात चांगलं नाही. काडी घातली तर अजून काय होईल? काडी घातली तर ही जी त्वचा आहे इयर कॅनालची जी स्किन आहे आणि तिला जर इजा झाली आणि त्याच्यावर जर पाणी गेलं तर बुरशीचं इन्फेक्शन होईल. आता तुम्ही बघत असाल की हा इयर कॅनाल एका भुयारासारखा आहे. त्यामुळे ह्याच्यात सूर्यप्रकाश जात नाही, हवा जात नाही आणि हे बुरशीचं प्रमाण अशा ठिकाणी वाढतच बसतं.
त्यामुळे बुरशीचं इन्फेक्शन झालं तर पहिली गोष्ट करणे म्हणजे कान कोरडा ठेवणे, कानात एकही थेंब पाणी न जाऊन देणे, अंघोळीच्या वेळेला तेल लावून कापसाचा बोळा ठेवणे आणि मग तुमच्या डॉक्टरकडनं औषधं घेणे. आता जर वारंवार हे बुरशीचं इन्फेक्शन होत असेल तर तुम्हाला डायबिटीस नाही ना हे बघून घ्यायलाच हवे. डायबिटीसमध्ये बाहेरच्या कानाचे इन्फेक्शन अजिबात दुर्लक्ष करू नये, कारण हे इन्फेक्शन डायबिटीसमध्ये सिव्हिअर होऊन आजूबाजूचं बोन सुद्धा पोखरलं जाऊ शकतं. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की कानामध्ये तेल घालायचं का नाही. आता जर पडदा इंटॅक्ट असेल, पडद्याला जर छिद्र नसेल किंवा पडद्याला कुठलंही इन्फेक्शन नसेल तर नॉन एडिबल ऑइल घालायला अजिबात हरकत नाही. नॉन एडिबल ऑइल म्हणजे तुमचं बेबी ऑइल किंवा अमेरिकेमध्ये आम्ही मिनरल ऑइल वापरतो. तर ह्या ऑइलमुळे काय होतं तर कानाच्या केनालच्या स्किनला लुब्रिकेशन मिळतं. आणि जसं आपण आजी प्रत्येक घराघरामध्ये तेल घातलं जायचं तर ते का जायचं तर या स्किनला लुब्रिकेशन मिळण्यासाठी. स्किनला लुब्रिकेशन मिळालं की कान खाजत नाही. सो किल्ली घालण्यापेक्षा तुम्ही कानात तेल घालायला जर पडद्याला काहीही हानी झालेली नसेल तर अजिबात हरकत नाही, कानात तेल जरूर घालावं. आणि कानात तेल घालायचं नाही is basically a myth. आता आपण मधल्या कानाकडे वळूया. मधल्या कानामध्ये काय काय येतं? मधल्या कानामध्ये कानाच्या आतला पडदा, ही तीन हाडांची साखळी आणि नाक आणि कान जोडणारी ही ट्यूब, ह्यांनी मधला कान बनलेला आहे. निसर्गाचा असा नियम आहे की पडद्याच्या पाठीमागे ही हवा पाहिजेच. कानाचं व्यवस्थित काम व्हायला ह्या पडद्याच्या मागे हवा पाहिजेच. आता कानाच्या पडद्याच्या मागे हवा कशी पोचवली जाते आणि कानाच्या मधल्या भागाची काळजी कशी घ्यायची, तर अतिशय सोपं आहे. त्याला एक गाल फुगवण्याचा व्यायाम आम्ही करायला सांगतो. तो कसा करायचा, तर मोठा श्वास घ्यायचा, नाकपुडी बंद करायची, गाल फुगवायचे आणि ती हवा कानात जाऊन द्यायची. असे केले तर पडदा बाहेर किंचित आल्याचा अनुभव येईल. आणि अशा प्रकारे मधल्या कानाचे व्हेंटिलेशन तुम्ही सतत ठेवले तर मधल्या कानाचे प्रॉब्लेम विशेष होणार नाही.
दुसरी शक्यता काय आहे मधल्या कानामध्ये, तर वारंवार सर्दी होऊन दडा बसणे हा दुसरा मोठा प्रॉब्लेम आहे. तो सोडवायला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही गाल फुगवून हा जो व्यायाम आहे तो जवळजवळ 15 ते 20 वेळा करावा आणि मग सर्दीचं औषध घ्यावं आणि नाक आणि सर्दी बरी करण्यासाठी नाकातले स्प्रे सुरू करावे. सर्दी वारंवार साठत राहिली तर हा व्यायाम केल्यामुळे पडद्याच्या मागे साठलेली सर्दी नाकात ड्रेन होईल. पण कधी कधी पडद्याच्या मागे सर्दीचं इतकं प्रेशर वाढतं की कानाचा पडदा निसर्ग फोडून टाकतो. आता कानाचा पडदा फुटला की तीच सर्दी जी नाका वाटे बाहेर आली नाही ती कानावाटे बाहेर यायला लागते. पण अशा वेळी घाबरून जाऊ नये. परत कान कोरडा ठेवावा, कानात एकही थेंब पाणी जाऊन देऊ नये, तुमच्या डॉक्टरकडनं अँटीबायोटिकचे इयर ड्रॉप्स आणावे आणि हा कान सर्दीने जरी फुटला असेल कानाचा पडदा तरी पूर्ण भरून येण्याची संभावना आहे. परंतु हे इन्फेक्शन वारंवार व्हायला लागले, कान सारखा सारखा ओला व्हायला लागला, कानातनं वारंवार पाणी येऊ लागलं, पाणी म्हणा, पू म्हणा, रक्त म्हणा, तर ही अजिबात चांगली गोष्ट नाही. आम्ही असं म्हणतो की वाहणारा कान हा सेफ नाही, वाहणारा कान हा अनसेफ आहे आणि कान कायम कोरडा असलाच पाहिजे. त्याचं कारण का, वारंवार जेव्हा कानातनं पाणी येतं त्याचा अर्थ असा की काहीतरी पोखरणारं इन्फेक्शन मधल्या कानामध्ये सुरुवात झालेलं आहे. आता मधल्या कानामध्ये अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत. पहिली म्हणजे ते इन्फेक्शन कान पोखरून टाकेल आणि कानाला मोठं छिद्र होईल. दुसरं म्हणजे ते इन्फेक्शन कानाची हाडाची साखळी पोखरायला लागेल. तिसरं म्हणजे कानाचं छप्पर म्हणजे मेंदूचा बेस. सो हे वारंवार कानातनं पाणी येण्याचं इन्फेक्शन दुर्लक्ष केलं तर ते मेंदूपर्यंत पोहोचू शकेल. चौथं म्हणजे जी नस चेहरा हलवते, भुवई वर करते, डोळे मिचकवते, गाल हलवते, ती नस कानामधनच पास होते. सो इन्फेक्शन जर पुढे गेलं तर त्या नर्वचा पॅरालिसिस होईल आणि चेहरा हलेनासा होईल. मधल्या कानामध्ये हाडांची साखळी वसलेली आहे. कधी कधी येन केन प्रकारेण ही हाडांची साखळी आखडायला लागते. हाडांची साखळी आखडायला लागली तर नेमकी कुठलं हाड आखडलेलं आहे ह्याचा शोध लावून शस्त्रक्रियेने मायक्रोस्कोपमधून, दुर्बिणीमधून ही हाडांची साखळी रिपेअर करता येऊ शकते. ही एक मायक्रोसर्जरी आहे जी अतिशय स्किल, अतिशय कुशल डॉक्टर्सनी केली जाते.
आता जर पडद्याला छिद्र असेल तर ते छिद्र बंद करून आपण निसर्गाच्या अनुसरून सर्जरी केली का, तर अजिबात नाही. जर आपण जो प्रायमरी प्रॉब्लेम आहे, नाक आणि कान जोडणारी जी ट्यूब आहे, आणि तीच जर ट्यूब ओपन केली नाही आणि ही ट्यूब नैसर्गिकरित्या कानाच्या पडद्याच्या मागे हवा नेते, पण आता मी काय केलं, मी निसर्गाने जो पडद्याला छिद्र करून ठेवलंय ते देखील बंद केलं आणि या ट्यूबवरती पण काम केलं नाही. ही ट्यूब पण चोक आणि बाहेरचा पडदा पण चोक. मग मधल्या कंपार्टमेंटमध्ये पडद्याच्या पाठीमागे हवा गेली नाही आणि दोन्ही बाजूंनी जर बंद करून टाकलं तर निसर्ग काय करेल, परत हा पडदा फोडून टाकेल. म्हणून कानाची सर्जरी ही निसर्गाच्या अनुसरूनच झाली पाहिजे. ह्याचा अर्थ काय की ही जी ट्यूब चोक आहे ती आधी ओपन करायला काम केलं पाहिजे, सर्दी बरी करायला काम केलं पाहिजे. आणि मग जेव्हा नाकातनं कानात हवा जायला लागेल, म्हणजे हा व्यायाम केला, परत एकदा सांगते की मोठा श्वास घ्यायचा, नाकपुडी बंद करायची आणि गाल फुगवायचे, आणि कानातनं जर हवा आली तर त्यावेळेला ते छिद्र बंद करण्याची वेळ आली असं समजावं. कारण आता नैसर्गिक ट्यूब जी आहे ती आता ओपन झाली आहे आणि मग कानाच्या पडद्याला ग्राफ्टिंग करावं, कारण कानाच्या पडद्याला ऑपरेशन करावं. माझ्या वडिलांकडनं एक मोठी गोष्ट मी काय शिकले की निसर्गाला अनुसरून जर कुठलं ऑपरेशन केलं तर ते सक्सेसफुल होतं. मग माझा सक्सेस रेट 99.9% असायला काहीच हरकत नाही, कारण जेव्हा मी काही काम करते तेव्हा निसर्गाने हिलिंग केलं पाहिजे. हा महत्वाचा मुद्दा आहे.